यवतमाळ जिल्ह्याच्या एका प्रयोगशील शेतकऱ्यानं त्याच्या शेतातील उसाच्या रसापासून एक भन्नाट आणि चवदार अशी कुल्फी तयार केली आहे. ही चवदार देशी गाईच्या दुधापासून आणि उसाच्या रसापासून तयार केलेली ही कुल्फी आता लोकांच्या पसंतीस पडत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उसाचा रस विक्री केला जातोच, पण आता नव्यानं या उसाच्या रसापासून कुल्फी तयार केली आहे आणि ही लोकांना पसंत पडत आहे. नमस्कार, सध्या मी यवतमाळ जिल्ह्याच्या राळेगाव तालुक्यात आहे. आतापर्यंत आपण उसापासून गूळ तयार होताना पाहिला, साखर तयार होताना पाहिली, मात्र आता इथं उसाच्या रसापासून इथं कुल्फी तयार होताना पाहतोय आणि ती कुल्फी जी आहे या यवतमाळच्या राळेगाव तालुक्यातील हरीश काळे यांनी तयार केली आहे. त्यांच्या शेतामध्ये सेंद्रिय पद्धतीनं ऊस लागवड केला जातो आणि त्याच्यातूनच ते ऊसाचा रस इथं विक्री करतात आणि त्यांची इथं रसवंती आहे आणि आता रसवंतीसोबतच त्यांनी आता इथं ऊसाच्या रसापासून कुल्फी तयार केली आहे. ही कुल्फी जी आहे ही अत्यंत गोड आहे, लोकांना खूप पसंतच पडत आहे. दूध आणि ऊसाचा रस याचे मिश्रण करून ही कुल्फी तयार केली आहे आणि त्यामुळं लोकांना ही खूप पसंत पडत आहे. लहान मुलं असेल की मोठे व्यक्ती, ते सर्वजण या कुल्फीचा आस्वाद घेत आहे. खरं तर उन्हाळ्याचे दिवस आहे आणि मोठ्या संख्येने लोक उसाचा रस प्यायला येतात. उसापासून आपल्याला ताजगी मिळते आणि उत्साह मिळतो, त्यामुळं अनेक लोक उसाचा रस प्यायला येतात आणि आवर्जून या ठिकाणी थांबतात. खरं तर या राळेगाव वडकी मार्गावर जात असताना हे रसवंती आहे. मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी येतात आणि उसाचा रस पिण्यासाठी थांबतात. आता या ठिकाणी त्यांनी उसाच्या रसापासून कुल्फी तयार केली आहे. पूर्वी या ठिकाणी त्यांच्या शेतातील जे ऊस आहे ती कारखान्यात दिलं तर त्याला योग्य तो भाव मिळत नव्हता. मात्र आता हरीश काळे यांनी या ऊसाच्या रसापासून एक कुल्फी तयार केली आहे आणि ही कुल्फी सर्वांना आवडत आहे. खऱ्या तर याच ठिकाणी सेंद्रिय पद्धतीचे सर्व उत्पादनं मिळतात. त्यामध्ये केळीचे जे आहे चिप्ससुद्धा इथं तयार होतात आणि सर्व नैसर्गिक पद्धतीनं होत असल्यानं या ठिकाणी मोठ्या संख्येनं लोक येत आहे. तर उसाचा रस आपण पिला असेल, मात्र आता उसाच्या रसापासून ही कुल्फी तयार झाली आहे आणि कुल्फी अत्यंत चवदार आहे, लोकांना पसंत पडत आहे आणि त्यामुळं ह्या कुल्फीचा आस्वाद घ्यायला हवा. याची प्रेरणा कशी मिळाली आणि
पहिल्यांदा सेंद्रिय पद्धतीने ऊस लागवड केली, त्यामधून रसाची निर्मिती केली. रसाची निर्मिती केल्याच्या नंतर रसात चांगला गोडवा असल्याच्यानं ग्राहक वाढायला लागले. मग आपण एक प्रयोग करायचा म्हणून आपण आपल्या शेतातली रस घेऊन आणि आपल्या गावरान गाईचं दूध घेऊन कुल्फीची सुरुवात केली.
आणि या कुल्फीमध्ये जो प्रतिसाद मिळाला तो खूप चांगला वाटत आहे आणि ग्राहक पण मागणी वाढली. आता माझंच प्रोडक्शन थोडंफार कमी पडत आहे. ऊसाचं साहित्य वापरताना घरचंच सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला ऊस असल्यामुळे ऊसामध्ये तर खूपच गोडव्याचं प्रमाण आहे आणि नॅचरल, पूर्ण नॅचरल आहे. आणि गाईचं दूध पण सध्या स्वतःच वापरत असल्यामुळे पूर्णपणे आमचा विश्वास असल्याच्यानं आणि लोकांचाही विश्वास असल्याच्यानं देशी गाईचं दूध असल्यामुळे काही विषयच नाही आहे. पूर्ण नॅचरल पद्धतीने आम्ही घरीच तयार करत आहोत. माझ्याकडं ऊस जवळपास 3.5 एकरामध्ये लागवड केलेली आहे. तो स्टेप बाय स्टेप लागवड केलेली आहे. एक प्लॉट झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, असं या पद्धतीने आम्ही तो काढत असतो.
वेगवेगळे फ्लेवर येतात काय सध्या?
कुल्फीमध्ये 3 फ्लेवरमध्ये आहे. तर एक साधी ऊसाची कुल्फी आहे, दुसरी एक दुधासोबत बनवलेली गन्ना मलाई कुल्फी आहे म्हणायची, आणि त्याच्यानंतर तिसरी एक चटणी जी म्हणजे जे चिंचेपासून जे तयार झालेली आहे गन्ना इमली चटणी म्हणून, तर त्याचं फ्लेवर मिक्स आहे. पण सध्या ग्राहकांची आवड जी आहे ते गन्ना मलाई कुल्फीवर असल्यामुळे आम्ही तेच उपयोगात आणत आहोत आणि तेच तयार करत आहोत जास्तीत जास्त.
सध्या किती प्रमाणात तुमच्या इथून उसाचा रस जातो?
जवळपास आमच्या जवळून जवळपास 400 ते 500 ग्लासपर्यंत एका दिवसाला विक्री होत आहे ऊसाच्या ग्लासची.
आणि कुल्फीची कशी आता कसा प्रतिसाद आहे?
कुल्फी माझ्या मते जी आहे ना, ज्यांना माहिती आहे ते जवळपास का नाही 80 ते 100 कुल्फीपर्यंत 20 रुपयेप्रमाणे आम्ही विक्री करत आहोत इथे.
नाही, रस पिल्यानं आनंदही मिळते आणि असा रस जवळपास आहेच नाही ना, मिळतच नाही असा रस आणि कमी पैशात आहे.
रस कसा?
जवळपासचे लोक पूर्णच येतात ना, मुद्दाम रस प्यासाठी इथं आवडीने येत असते. बिन पाण्याचा रस,
मिश्रण काही नाही आहे, फक्त उसाचा रस.
हो, काय निस्तार उसाचा रस.
आम्ही नेहमीच इथे ऊस म्हणजे आम्ही जवळपासच असल्यामुळं इथं आम्हाला माहीत पडलं का बा इथं सेंद्रिय पद्धतीचा उसाचा रस मिळतो. पण जेव्हा आम्ही बाहेर ठिकाणी पितो किंवा राळेगावला पितो किंवा मधात कुठेही पिलं तर तिथे असं वाटत नाही का बा चांगला पानकेपणा जाणवतो किंवा एकदम असं वाटत नाही. पण इथला कसा उसाचा रस आहे किंवा गोडवटपणा जाणवतो, पितानी रुचकर वाटतो, असं सगळ्या आम्ही म्हणून इथे येतो असतो ऊस प्यायला.
तर हे पाहिलं का, ही कुल्फी आहे. तुम्ही कधीही या ठिकाणी आलात, राळेगावकडनं तुम्ही वडकीकडे जात असताना आणि चंद्रपूरकडनं राळेगावकडनं जात असताना तुम्ही आवर्जून या ठिकाणी हरीशभाऊ काळे यांच्या रसवंतीत तिथं थांबलं पाहिजे आणि उसाचा रस आणि कुल्फी याचा आस्वाद घेतला पाहिजे. ही कुल्फी खाऊन मन तृप्त होतं असंच म्हणावंसं वाटते. तेव्हा नक्की या ठिकाणी आवर्जून भेट द्या.